मित्र पाण्यात बुडत असल्याचे पाहून ५ मित्रांनी त्याला वाचवण्यासाठी पाण्यात उडी घेतली खरी, मात्र बुडणारा मित्र वाचला, मात्र ५ मित्रासोबत घडलं भयंकर. असं काय घडलं संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. रविवारी विकेंडला हे सर्वजण मौजमस्ती करण्यासाठी गेले होते. राजस्थानमध्ये तुफान पाऊस सुरू आहे. कानोता बंधाऱ्यावरून पाणी वाहत आहे. या बंधाऱ्यासह ६ मित्र वाहणाऱ्या पाण्याचा आनंद घेत होते. यापैकी एकाचा पाय घसरला व तो बंधाऱ्याच्या पाण्यात पडला. त्याला वाचवण्यासाठी मागचा पुढचा विचार न करता पाचही मित्रांनी उडी मारली, पण घडले मात्र भलतेच. हे पाचही मित्र पाण्यात बुडाले. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. राज ब्रिजवासी नावाच्या तरुणाचा पाय घसरल्याने तो बंधाऱ्यातील पाण्यात बुडत होता. त्याला बुडतानाचे पाहून राजचे इतर ५ मित्र त्याला वाचवण्यासाठी त्यांनी पाण्यात उडी घेतली, परंतु राजने कसाबसा पोहत येऊन स्वतःचा जीव वाचवला. परंतु त्याला वाचवण्यासाठी पाण्यात उडी मारणारे मात्र ५ मित्र बुडाले. SDRF आणि नागरी संरक्षण दलाच्या जवानांनी रात्री उशिरापर्यंत बचाव मोहीम राबवत ५ जणांचे मृतदेह बाहेर काढले. जयपूरच्या शास्त्रीनगर आणि झोटवाडा येथील हे सर्वजण रहिवासी आहेत. ही घटना रविवारी दुपारी ४ वाजता घडली. जगभरात नुकताच मैत्री दिवस साजरा करण्यात आला होता. त्याच्या आठवड्यानंतर ही हृदयद्रावक घटना घडली. एका मित्राला वाचवण्यासाठी हे ५ जण प्रयत्न करत असताना तो बुडणारा मित्र वाचला, मात्र ती ५ जण बुडाले आहेत. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.